तर वेळ आहे पहाटेची आणि पहाटेच्या वाजलेल्या आहेत 3 वाजून 31 मिनटं आणि तारीख आहे 27 ऑक्टोंबर, वार आहे सोमवार. तर good morning my YouTube family, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, आजपासून फायनली स्टार्ट झालेलं आहे माझं रेग्युलर रुटीन, कारण की दिवाळीच्या 2-3 दिवस सुट्ट्या होत्या साहेबांना आणि त्यानंतर मध्येच एक दिवस काम केलं, त्यानंतर मग पुन्हा संडेची सुट्टी. अशा प्रकारे ना भरपूर दिवसापासून आता सुस्तावलेली होती, 4 ते 5 दिवस झालं. पण आज फायनली माझं जे डेली रुटीन आहे ते स्टार्ट झालेलं आहे. तर इथे मी उठलेली आहे 3:30ला पहाटेच्या आणि 5 वाजेपर्यंत मला साहेबांचा टिफिन तयार करून द्यायचा आहे. आणि इथे हॉलमध्ये तुम्हाला जो कपड्याचा स्टँड दिसत आहे तो ॲक्च्युली मी ना म्हणजे भरपूर दिवसापासून पाऊस बंद होता, त्यामुळं तो स्टँड मी काढून फोल्ड करून पलंगामध्ये ठेवून द्यावा असं मी विचार केले होते, कारण की ना भरपूर जागा लागते ह्या स्टँडला आणि त्यामुळं ना बेडरूममध्ये जरा अडचण वाटते. त्यामुळं मग मी विचार केला की आता बरेच दिवस झालं पाऊस नाही आहे तर तो स्टँड काढून ठेवून द्यावा. पण नंतर ना अचानक बघा ना माझ्या मनात काय विचार आलं की असू द्या थोडे दिवस अजून बघावं, तर ठेवून दिला मी तो स्टँड असाच. तर फायनली आज तो उपयोगाला आला. म्हणजे पाऊस ना अचानकच येतो आहे, अचानकच जातो आहे, म्हणजे असं 8-15 दिवस कंटिन्यू कडाक्याचं ऊन होतं आणि आज 2 दिवस झालं कंटिन्यू पाऊस चालू आहे. दुपारच्या टायमाला चालू होतो आणि रात्रभर राहतो. तर अशा टायमात वातावरण म्हणजे कळतच नाही की नेमका पावसाळा चालू आहे, हिवाळा चालू आहे की उन्हाळा चालू आहे, हेच कळत नाही आजकाल. आणि आज 4 ते 5 दिवसाच्या नंतर तुम्हाला इथे मी दाखवते पहाटे 3:30चं वातावरण. आणि बाल्कनीचा डोअर जसा मी ओपन केला तसं मी इथे बघितलं बाजूला तर मोठी एकदम पाल होती इथे. आणि मी कधीही ना बाल्कनीचा डोअर ओपन केला की मी अगोदर आजूबाजूला सगळीकडे बघते, पूर्ण बाल्कनीमध्ये चेक करते कुठं काही किडा मुंगे, कारण की म्हणजे एकदम हे आहे ना गवताळ वातावरण आहे, त्यामुळं कधी साप वगैरे पण येण्याची शक्यता असते. त्यामुळं मी सगळं चेक करूनच मग पुन्हा पूर्ण बाल्कनी ओपन करून नंतर स्वयंपाकाला सुरुवात करत असते. तर अशा प्रकारे इथे मोठी लट एकदम पाल होती आणि ती पाल जर मी असं दुर्लक्ष केलं असतं तर मग ती घरात आली असती.
तर इथे ना आज डब्यासाठी मला वांग्याची भाजी बनवायची होती. तर एक मन केलं की भरली वांगी बनवावी, पण नंतर मग विचार केला की भरली वांगी केलं की मग मुलं म्हणजे सगळं खातील असं नाही. त्या म्हणजे साहेबांना आवडतात भरली वांगी, पण मुलं पण खाणार नाहीत. त्यामुळं मग मी ना विचार केले की बटाटे आणि वांगे मिक्स करून वांगा बटाट्याचीच भाजी बनवावी आणि त्याची तयारी इथे आता चालू आहे. तर इथे मी कांदा कट करत होते. तर 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेत आणि हे कांदे आता मी ह्या चॉपरमध्ये कट करून घेणार आहे. आणि वांग्या बटाट्याची भाजी बनवली ना तर म्हणजे कोणत्याही भाजीमध्ये असं बटाटे वगैरे मिक्स करून केलं ना तर अनुताईला बटाटा आवडतं, त्यामुळं ती खाते थोडेफार. नाहीतर मग तिला हे नाही आवडत ते नाही आवडत असं असतं तिचं. म्हणजे गवार केली गवार नाही आवडत, वांगे केले वांगे नाही आवडत, असं चालू असतं. पण त्यामध्ये जर बटाटा असलं तर मग ती बटाटे बटाटे असं निवडून खाते आणि त्याचबरोबर थोडीशी ग्रेव्ही वगैरे असली तर ती पण खाते. त्यामुळं मग मी सगळ्यांचा विचार करून इथे वांगा बटाट्याची भाजी बनवायचं असं ठरवलं. तर वांगे ना खूप छान होती, कोवळी कोवळी अशी वांगे आणले होते साहेबांनी. आणि पाठीमागे ना म्हणजे हॉलमध्ये झोपलेली आहेत सगळेजण, त्यामुळं लाईट जर चालू केली किचनची तर मग त्यांची झोप जी आहे ते डिस्टर्ब होते. त्यामुळं ना मी पडदा पुढे केला, म्हणजे त्यांच्या डोळ्यावरती उजेड वगैरे येऊ नये त्यासाठी. आणि पडदा पुढे करूनच मी इथे स्वयंपाकाला स्टार्ट करणार आहे. आणि आत्ता मी इथे चपात्याचं पीठ मळून घेते अगोदर, कारण की आपल्याला ना कधीही टिफिन बनवताना सगळ्यात मोठा प्रश्न असतो तो म्हणजे भाजी काय बनवायची. टिफिन बनवताना म्हणा किंवा संध्याकाळचा स्वयंपाक बनवताना म्हणा, तो एकच प्रश्न असतो की भाजी काय बनवायची. बाकी चपाती किंवा भाकरी हे तर आपलं कॉमन आहे.
आणि आता जस्ट लाईट पण गेलेली आहे आणि तसं तर रात्रभर लाईट नव्हती, म्हणजे फ्रीज वगैरे सगळं साहेबांनी बंद करून ठेवलं होतं. लाईट ये जा ये जा अशी करत होती, त्यामुळं ते फ्रीज खराब होईल म्हणून फ्रीज पण बंद करून ठेवलं होतं. आणि आत्ता थोड्या वेळापूर्वी लाईट आली होती आणि लगेचच लाईट गेली वापस. तर ना हे पावसाळा किंवा पावसाळ्याच्या दिवसामध्ये किंवा हवा वगैरे जास्त सुटली ना तर इथे हमखास लाईट जाते. आणि अशा टायमामध्ये म्हणजे पहाटेच्या टायमामध्ये घाई गडबडीचा वेळ असतो, डबा वगैरे बनवण्याची घाई असते आणि अशा टायमात जर लाईट गेली तर मग काही खरंच नाही, मग कसं बनवायचं डबा वगैरे. त्यामुळे ना मग इथे राहायचं असेल ना तर इथे इन्व्हर्टर घरात असणं हे मेन महत्त्वाचं आहे, गरजेचं. बाकी दिवसभर लाईटीची गरज नाही पडत, पण ना असं पहाटेच्या टायमाला घाई गडबडीच्या वेळेत किंवा रात्रीच्या टायमाला इन्व्हर्टरची गरज पडते इथे, उजेडासाठी म्हणा किंवा पिण्याचं पाणी वगैरे त्यासाठी म्हणा. म्हणजे घरामध्ये ॲक्वा वगैरे असतो तर ते पण चाललं पाहिजे ना, त्यामुळे इथे इन्व्हर्टरची गरज आहेच आहे. तर आता इथे मी अगोदर चहा बनवून ठेवला साहेबांसाठी आणि त्यानंतर आता इथे भाजीला फोडणी देणार आहे. आणि तसं तर वाजलेले आहेत 4 वाजून 8 मिनटं झालेली आहेत, म्हणजे आता 4:15ला म्हणजे जास्तीत जास्त 4:25पर्यंत मी साहेबांना उठवेन आणि ते त्यांची तयारी करायला सुरुवात करतील. आणि आजकाल साहेब गाडीवरती जात आहेत, बाईकवरती, त्यामुळं ते बाईकवरती जेव्हा जातात ना तेव्हा मग बरोबर म्हणजे आपल्या आपल्या टायमाला जातात. बाकी रिक्षाने जेव्हा जात होते तेव्हा मग त्यांना थोडंसं लवकर निघावं लागत होतं, पण आता गाडी घेऊन जातात त्यामुळं ना बरोबर टायमावरती निघतात. म्हणून थोडं ना म्हणजे जास्ती घाई होत नाही, आरामात मी काम करू शकते. तर आता इथे पटकन भाजीला फोडणी देऊन झाली की एका साईडला भाजी ठेवेन शिजायला आणि त्यानंतर दुसऱ्या साईडला पटापट डब्यापुरत्या फक्त चपात्या बनवल्या की झालं मग काम. रुमाल घेतलो का?
तर आता साहेब त्यांच्या कामावरती गेल्याच्यानंतर मी इथे पटापट जेवढ्या काही चपात्या उरल्या होत्या त्या चपात्या उरकून घेतल्या आणि त्यानंतर ना तवा गरम होता आणि गॅस स्टोव वगैरे गरम होता, त्यामुळं ना ते तसंच ठेवलं आणि पहिलं मी बाल्कनी धुवून घेतली, कारण एक एक काम होत गेलं तर बरं होतं. तर आता हॉलमधली बाल्कनी वगैरे धुवायचं म्हणलं तर बाहेर झोपलेली आहेत मुलं, त्यामुळं तिथली बाल्कनी वगैरे धुता येणार नाही, म्हणून मी ना किचनमधली बाल्कनी वगैरे धुवून घेतली आणि किचनची बाल्कनी वगैरे धुईपर्यंत तवा वगैरे सगळं थंड झाला होता. आणि त्यानंतर मग मी इथे आता भांडे घासून घेते आणि किचन पूर्ण क्लीन करून घेते. आणि सकाळ सकाळचा शांत वातावरणात ना कामं भराभर भराभर होऊन जातात. म्हणजे कोण आपलं डिस्टर्ब करायला नसतं, कोण हे दे ते दे असं करायला नसतं किंवा काही म्हणजे गोंधळ गडबड काही नसते. त्यामुळे ना शांत वातावरणात आपल्याला जसं पाहिजे तसं आपण व्यवस्थित असं कामं स्वच्छ करून घेऊ शकतो. कशाची घाई गडबड नसते, कशाचं काय नसतं त्यामुळं. आणि मला तर ना हेच रुटीन मला तर योग्य वाटतं. म्हणजे जर आपण मी उशिरा उठले ना तर माझे सगळे कामं करायला मला खूप आळस येतो. म्हणजे अगदी संडेलासुद्धा, म्हणजे संडेला कसं 6, 6:15च्या दरम्यान मी उठते, पण त्या टायमाला उठलं ना तर असं वाटतं अरे बापरे, आत्तापर्यंत माझी एवढी कामं झाली असती आणि आता हे सगळं कामं तसेच पडलेले आहेत, आता हे कधी होणार, असं म्हणजे ना चिडचिडपणा होत असतो. त्यामुळं ना मला हे रुटीनच मला योग्य वाटतं. भलं दुपारी थोडा वेळ झोपलं तरी पण काही हरकत नाही, पण ना सकाळी लवकर उठणं हे खूप गरजेचं वाटतं मला तरी. आणि तसं बघायला गेलं तर ना प्रत्येक गृहिणीचं आपापलं वेगवेगळं असं रुटीन असतं. कोणाच्या घरामध्ये म्हणजे प्रत्येकाच्या घरामध्ये वेगवेगळे प्रॉब्लेम असतात, प्रत्येकाच्या घरातलं वेगवेगळे काहीतरी म्हणजे हे असतं. पण माझ्या घरामध्ये ना हे एक चांगलं आहे की साहेब लवकर उठून कामाला जातात, मुलं पण शाळेमध्ये वगैरे जातात पटापट, आणि त्यामुळं ना मग मला काम करणं थोडंसं सोपं होतं. आणि जरी मुलं शाळेमध्ये नाही गेली तरी पण जर मला हॉलची क्लिनिंग करायची असेल तर मी बेडरूममध्ये झोपायला सांगते मुलांना, बेडरूमची क्लिनिंग करायची असेल तर हॉलमध्ये झोपायला सांगते मुलांना. त्यामुळं ना मग मला काम करणं थोडंसं सोपं जातं. म्हणजे घर मोठं आहे, स्पेस मोठा आहे, त्यामुळं ना कामं माझी भराभर होतात. आणि त्यामुळं ना त्यांना मग आम्ही मुंबईमध्ये जेव्हा राहत होतो ना तेव्हा एक हॉल आणि किचन एवढंच होतं फक्त. तर तिथे ना म्हणजे कामं करायला खूप अडचण व्हायची. जोपर्यंत सगळेजणं घराबाहेर जात नाहीत, म्हणजे मुलं शाळेत जात नाहीत, जोपर्यंत साहेब कामाला जात नाहीत तोपर्यंत म्हणजे कामं उरकतच नव्हती, करताच येत नव्हती, म्हणजे अडचण यायची भरपूर. आणि दुसऱ्यांची म्हणजे दुसऱ्या शेजाऱ्यांची वगैरे असं कामं लवकर लवकर झाली ना तर मला आश्चर्य वाटायचं की बापरे कसे करत असतील हे लोकं, कारण त्यांच्या घरातली माणसं लवकर कामाला जायची, त्यामुळं त्यांची कामं लवकर लवकर व्हायची. तर हे मला कळत नव्हतं. मला असं वाटायचं की माझंच काम उशिरा का होते असं वाटायचं. पण आता इकडे आल्यापासून मला कळतंय की जेव्हा घरातलं माणूस लवकर कामाला जातं, मुलं शाळेत लवकर जातात, तेव्हा घर मोकळं होतं आणि क्लिनिंग करायला योग्य रुटीन म्हणजे बसतं त्या टायमामध्ये. आणि इथे बघा, साहेबांनी कालच गोकुळ दुधाचं एक पॅकेट आणलं होतं. तर ते पॅकेट ना गरम करायचं राहून गेलं होतं आणि त्यातून अजून दुष्काळात 13वा महिना, ते म्हणजे ना रात्री लाईट गेली होती, त्यामुळं फ्रीज बंद होतं आणि फ्रीज बंद असल्यामुळं दूध एवढं एक पॅकेट दूध खराब झालं. तर अशा प्रकारे सकाळी सकाळी झालं खूप मोठं नुकसान. पण एक कुठलंही नुकसान यायला ना म्हणजे योग्य वापर करणं हे आपलं गृहिणींचं काम असतं. एखादी घरातली वस्तू तुटली फुटली तर त्या वस्तूचा आपण काय वापर करू शकतो हे फक्त आपणच करू शकतो फक्त, कारण की गृहिणी म्हणजे स्मार्टच असते प्रत्येक घरातली. त्यामुळं काही बिघडलं, काही तुटलं फुटलं तर त्याचं काय व्यवस्थितपणा करता येईल, काय योग्य वापर करता येईल हे सगळं आपण ठरवत असतो. तर मी आता हे जे दूध आहे पूर्ण पॅकेट तसंच्या तसंच ठेवलं होतं फ्रीजमध्ये, फ्रीझरमध्ये, पण ते फुटलं, त्यामुळं ना म्हणजे थोडंसं वाटलं तर तळतळ, कारण की एवढं नुकसान झालं. पण त्यानंतर मी विचार केला की आता याचं पनीर बनवायचं, याला म्हणजे वायपट घालवायचं नाही. तर आता ह्याचं पनीर बनवायला ठेवते मी. तर बराच वेळ मी ना ते फाटलेलं दूध जे होतं ते तसंच ठेवलं बराच वेळ. आणि त्यानंतर मग आता हे गाळणीने ते जे दूध आहे ते गाळून घेते. आणि पहिलं धुवून घेतलं त्याला स्वच्छ पाण्याने, थंड पाण्याने धुवून घेतलं. आणि आता त्याला ना अशा प्रकारे कपड्यामध्ये गुंडाळून ठेवते, म्हणजे जेणेकरून त्यातलं जेवढं काही पाणी आहे ते निघून जाईल. आणि असं पण आपण बघायला गेलं तर पनीर एवढं महाग भेटतं आपल्याला, त्यापेक्षा हे आपण घरी बनवलेलं म्हणजे हे थोडंसं म्हणजे स्वस्तातच पडतं घरी बनवलेलं पनीर.
तर असं नाही तर असा उपयोग केला तर याचा. तर आता याला गाठ मारून ठेवली आहे आणि आता याच्यावरती ना एक वजनदार वस्तू ठेवायची होती, पण वजनदार वस्तू आता काय ठेवायची, कारण वजनदार तर काहीच नव्हतं घरामध्ये, दगड वगैरे तसलं काहीच नव्हतं. त्यामुळं मग मी ना इथे हे एक डब्बा ठेवला, तर त्याच्यावरती प्लेट ठेवली आणि अशा प्रकारे हा डब्बा ठेवून दिला. म्हणजे थोडं का होईना पण वजन पडलं तर सगळं पाणी निघून जाईल त्यातलं. तर आता इथे वेळ झालेली आहे चहा पिण्याची. तर मी इथे गुळाचा चहा बनवलेला आहे आणि थोडंसं चहा आणि सोबत जो दिवाळीला बनवलेला चिवडा आहे तो खाल्ला तर मग पोटाला आधार राहील. तर आता इथे बघा मुलांच्या आंघोळी झाल्या की ते टावेल वगैरे असंच टाकून देतात. म्हणजे आत्ताच मी नुकतंच साफ केलं होतं घर, ते पुन्हा घाण झालं. तर आता अनुताई घेईल सगळं आवरून आणि तिची चालली आहे रील बनवण्याची तयारी, कारण की तिचे सगळे भावंड जमा झालेले आहेत आणि त्यांच्यासोबत म्हणजे सगळेजण मिळून रील वगैरे बनवतात, तर त्याच्यासाठी मेकअप वगैरे चालू आहे इथे. तर फ्रेंड्स, I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच आपण भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.